बदल होत असतो. अशातच काही भागांमध्ये थंडीचा तडाखा पुन्हा वाढला आहे. अनेक ठिकाणी बर्फवृष्टीही होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे अनेक भागांमध्ये हवामान विभागानं अलर्ट जारी केला आहे. जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आणि हिमवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशातच काश्मीरमधील एक हिमस्खलनाचा व्हिडिओ समोर आलाय.